कंपनीतील कर्मचाऱ्यांच्या मानसिक आणि शारीरिक छळाला कंटाळून आरती पाटील, वय सत्तावीस, राहणार वरखेडी, तालुका Pachora या विवाहित महिलेने आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना गुरुवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी उघडकीस आली आहे. आत्महत्येपूर्वी तिने आपल्या मोबाईलमध्ये ध्वनी संदेश रेकॉर्ड करून आपल्यावर अन्याय करणाऱ्या कर्मचाऱ्यांची नावे स्पष्टपणे उच्चारली असल्याची माहिती आज दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता हाती आली आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. आरती पाटील या चाळीसगाव येथील Satin Credit Care Network Limited या कंपनीत असिस्टंट ब्रँच मॅनेजर या पदावर कार्यरत होत्या. मात्र त्याच कार्यालयातील कर्मचारी प्रिन्स कुमार, कपिल वाडपत्रे आणि आकाश कुर्रेकर हे सतत तिचा मानसिक छळ करीत होते. संतापजनक म्हणजे आकाश कुर्रेकर यांनी आरतीच्या विश्वासाला तडा देत तिच्या सोबत गैरवर्तन केले. तसेच तिला सातत्याने ब्लॅकमेल करून शारीरिक संबंधासाठी दबाव टाकत होता. जेव्हा आरतीने त्याच्या मागण्यांना ठाम नकार दिला, तेव्हा या त्रिकुटाने तिला कामावरून काढून टाकले. आरतीने आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवत दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगाव उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली. मात्र ही बाब आकाश कुरेकरला समजल्यानंतर त्याने आरती सोबत काढलेले फोटो आणि व्हिडिओ पाठवून तिला बदनाम करण्याची धमकी दिली. या धक्क्याने घाबरून आरतीने तक्रार मागे घेतली. मात्र यातूनही तिचा छळ सुरूच राहिल्याने शेवटी दिनांक बारा फेब्रुवारी रोजी आपल्या शेतातील विहिरीत उडी घेऊन तिने आपले आयुष्य संपविले. ही घटना गुरुवार दिनांक तेरा रोजी उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच पिंपळगाव हरेश्वर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश काळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवला. या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आरतीच्या कुटुंबियांसह संपूर्ण गावाने केली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.